नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. बातमी माणगावातील कोकणच्या मनोरंजक उत्सवाची. माणगावात कोकण फेस्टिवल दोन हजार पंचवीसचा भव्य शुभारंभ झाला. सुप्रसिद्ध अभिनेत्री Alka Kubal Aathale आणि Chala Hava Yeu Dya फेम डॉक्टर निलेश साबळे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम रंगला. ढोल ताशे, नृत्याविष्कार आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला आहे. यावेळी पत्रकार, उद्योजक, समाजसेवक, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार देऊन सत्कार देखील करण्यात आला आहे. तसेच ज्येष्ठ पत्रकार रवींद्र कुवेसकर यांनी घेतलेल्या प्रकट मुलाखतीत डॉक्टर निलेश साबळे यांनी दिलखुलास गप्पा मारत कोकणच्या कला संस्कृतीवर मनोगत व्यक्त केले. तर सेलिब्रिटी अलका कुबल यांची मुलाखत अँकर निलिमा काप यांनी घेतली. हा मनोरंजनात्मक कोकणचा फेस्टिवल बारा ते एकवीस डिसेंबर असा दहा दिवस चालणार असून विनोदाचे बादशाह भाऊ कदम माणगावकरांच्या भेटीस येणार. त्यांचे कौटुंबिक विनोदी नाटक ऑल the best रसिकांना पाहायला मिळणार. तर फेमस नृत्यांगना गौतमी पाटीलचा नृत्याविष्कार रसिक प्रेक्षकांसाठी या फेस्टिवलमध्ये असणार. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची पर्वणीच यानिमित्त असणार आहे.
एक तर मी स्वतः मुळात कोकणातली आहे आणि बऱ्याच नवीन कलाकारांना यामुळे व्यासपीठ मिळते. अकरा दिवस सगळ्यांना मेजवानीच आहे की एवढे वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत आणि सगळे इंडस्ट्रीतले कलाकार येणार आहेत, नवीन कलाकारांच्या ॲक्टिव्हिटीज पाहायला मिळणार आहेत. गो मला वाटतं शाळेतल्या मुलांचेही प्रोग्रॅम्स आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या क्षेत्रातलं कला कसं कुसर तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. मला मंडपाच्या म्हणजे एंट्री करण्यापासूनच स्टॉल जे काही लावले आहेत त्याचे सगळे आखीव योजना केलेली आहे, नियोजन केलेलं आहे, ते उत्तम आहे. आणि डॉक्टर अजय मोरे, त्यांच्या मिसेस अंकिता मोरे आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे की त्यांनी ज्या पद्धतीने हा कोकण महोत्सव सक्सेसफुल यावा व्हावा म्हणून प्रयत्न केले. मला असं वाटतं सगळ्या इकडच्या लोकांचं, माणगावच्या लोकांचं कर्तव्य आहे की त्यांनी फार मोठ्या प्रमाणात इथे हजेरी लावावी आणि याला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा.
अर्थानं ज्याला पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणतात ते कोकण आहे आणि ते अनुभवायचा आम्हाला आनंद मिळाला. या निमित्तानं पुन्हा एकदा, याआधी मी आलेलो आहे, पण खास निमित्त आहे कोकणामध्ये हा फेस्टिवल माणगाव इथं आयोजित करण्यात आलेला आहे आणि खूप भव्य दिव्य असा हा सोहळा आहे खरं तर, आणि हा अकरा दिवस चालणार आहे. आणि माझं सौभाग्य असं आहे की महाराष्ट्राच्या लाडक्या अभिनेत्री अलकाताई कुबल यांच्या बरोबरीनं आज मला इथे स्टेज शेअर करता आलं आणि या उद्घाटनात सहभागी होता आलं खरं तर. यासाठी मी सगळ्या कोकणवासियांचे मनापासून आभार मानतो आणि ज्यांच्या संकल्पनेतून हे सगळं साकारलंय डॉक्टर अजय मोरे आणि त्यांची सगळी टीम यांचं मी अभिनंदन करतो, कारण अकरा दिवस इथल्या कलाकारांना संधी मिळणार आहे आणि त्याचबरोबरीनं महाराष्ट्रातले बरेचसे कलाकार या मंचावरती येणार आहेत. तर हा खूप सुंदर मिलाप आहे आणि याच्यातून अनेक नवीन कलाकार घडतील जे पुढे सिनेमात दिसतील आपल्याला, नाटकात दिसतील किंवा सिरियलमध्ये दिसतील. तर मला खूप आनंद झाला आहे.